नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय कालवड बाजार कशा प्रकारे भरलाय. मित्रांनो थोडा पाऊस पडल्यामुळे थोडा बाजारामध्ये चिखल झालेला आहे. मित्रांनो आजची तारीख अठरा मे दोन हजार पंचवीस. तर आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी कालवड बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीच्या कालवडी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो आपली एक कमेंट लाख मोलाची आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारच्या कालवडी आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करू आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकू.
कोणी आपलं चांगलं ना.
तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि प्रत्येक आठवड्याचा बाजार, रविवारचा बाजार कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातोय. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बामणी.
बामणी. ती तुमच्याकडला आहे?
हा, गिर आमच्याकडलं आहे.
ती गिर तुमच्याकडला आहे? बरं, किती महिन्याचा आहे ती?
गिर आहे सोळा सतरा महिने.
सतरा महिन्याचा आहे. गाभण कधी जाते?
गाभण जाय ना म्हणून आणलंय बा.
असं आहे काय? काय सांगता किंमत?
त्याच्या सांगितले पस्तीस हजार.
पस्तीस हजार. बरं, तर मित्रांनो बघू शकताय पस्तीस हजार किंमत सांगितली. दात लावलाय का?
दाताला आहे दुसरा आहे.
दुसरा आहे काय? बरं बरं ठीक आहे. काय किंमत सांगताय म्हणला?
पस्तीस हजार.
कितीला होईल व्यवहारला बसलं?
बसलं तर होईल की अठ्ठावीस तीस पर्यंत.
अठ्ठावीस तीस आला सोडायचं आहे, म्हणजे पंचवीसच्या पुढं द्यायचं आहे.
होय, पूर्ण द्यायचं आहे.
शेतकरी आहे तुम्ही?
हा,
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय गिर गिर कालवड आहे, दोन दात आहे. कोणाला लागलं तर ही शेतकरी मामा यांना संपर्क साधू शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोमनाथ चंद्र ठोकळे, बामणी, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचावन्न पंच्याहत्तर त्र्याहत्तर.
हम्म हा हा ठीक आहे, धन्यवाद ठोकळे मामा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. आष्टी, मोहोळ तालुक्यात.
आष्टी, मोहोळ तालुका. बर, ही किती महिन्याचा आहे?
हे सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे. तर मित्रांनो बघू शकता ही सहा महिन्याचं कालवड आहे. शिंग जाळली नाही ती काय?
ह्याचे नाही ते जाळले, हे जे जाळले
बर, काय किंमत सांगता याची?
ह्याचे नऊ हजार.
नऊ हजार. कितीपर्यंत मागते त्याला?
याला सहापर्यंत, साडेसात,
सहा पर्यंत मागते ते. किती आला तर सोडायचं आहे?
सात साडेसात आलं तर सोडायचं.
सात साडेसात आलं तर सोडायचं आहे. बर, इकडली ही जोड
हे जोड मागते ते सात आठ ला.
आठ हजारला दोन, चार चार हजारला.
हा,
शिंग जाळले ते?
एकाही जाळलेले आहे ते, एकाही नाही ते,
बर, तर मित्रांनो शिंग जाळले म्हणला काय?
एकाही जाळलेले आहे ते.
या पलीकडले जाळले ते.
हा,
कितीला सोडा ही जोडी?
नऊ आलं तर सोडायचे.
नऊ आलं तर सोडा ये. तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. कुठल्या गावचा आहे?
आष्टी.
आष्टी. ठीक आहे. हे हे जे काय शिंग जाळले द्या.
हे जे प्युअर शिंग जाळलेले.
बरं, हे कुठल्या ब्रीडमध्ये जरा?
याचं ब्रेड काय एवढं सांगू शकत घरचं.
मग घरचं आहे तुमच्या? किती गाय येत्या घरी?
एक सात आठ दहा आहे त्या.
सात आठ दहा गाय द्या. बरं, कालवड का विकताय मग? आजची कालवड उद्याही गाय असते का विकताय?
नाही बरोबर आहे, पण वैरणीच्या अडचणीनं.
वैरणी अडचण आहे काय? बरं बरं. ही किती महिन्यात आहे?
एक चार साडेचार महिन्याचा असेल.
साडेचार महिन्यात आहे. चारी बी केवढ्याला देणार? समजा चारीला जर एक फोन आला युट्यूब माध्यमातून जर कोणी फोन केला तुम्हाला तर कितीपर्यंत देणार चारी बी?
चार बी चोवीस ते पंचवीस हजार रुपयाला चार आहे.
पंचवीस हजारला चार. तर मित्रांनो बघू शकता ही शेतकरी इथं एक ऑफर म्हणली तर हरकत नाही. चार पाड्या पंचवीस हजारला दे असं यांचं म्हणणं आहे. चांगल्या ब्रीडच्या चांगल्या पाड्या द्या. जाणकारांनी त्या ठिकाणी चौकशी करून घेऊ शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सज्जन धर्मे सत्त्याण्णव सहासष्ट
हा, सत्त्याण्णव सहासष्ट
सदुसष्ट अडुसष्ट
सदुसष्ट अडुसष्ट पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
तपकीर शेटफळ
तपकीर शेटफळ. व्यापारी आहे तुम्ही?
व्यापारी.
बरं, किती महिन्याचा आहे वासरू?
वासरू साधारण आठ महिने.
आठ महिन्याचा आहे का? तर मित्रांनो बघू शकता आठ महिन्याचा वासरू आहे. शिंग जाळले ते का?
हा, बुंडा आहे.
बोंडा आहे काय? किती किंमत सांगता?
सोळा हजार.
सोळा हजार. तर मालकाने सोळा हजार किंमत सांगितली, बघू शकताय. कितीपर्यंत सुटेल?
अकरा बाराला द्यायची अपेक्षा आहे.
दहा दहा पर्यंत
दहा दोनशेला मागते ती.
म्हणजे दहाच्या पुढनंच.
हा, दहाच्या अकराच्या पुढे.
बरं ठीक आहे, दहा दोनशेला मागणी झालेली आहे या पाडी मित्रांनो. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संजय लक्ष्मण सावंत, सत्त्याण्णव चौसष्ट सव्वीस साठ अठ्ठावन्न साठ अठ्ठावन्न.
हा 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 सव्वीस साठ अठ्ठावन्न. ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
पळी सुपली.
पळशी सुपली.
हा, आदत आहे, आदत.
बरं, दात लावलाय काय ना? आदत आहे का? किती किंमत सांगताय?
त्याचं पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. बरं, तर मित्रांनो बघू शकताय टॉपचं कालवड आहे, आदत आहे अजून. पंचावन्न पंधरा महिन्याचा आहे का?
पंधरा महिन्याला, पंधरा महिन्याला.
फक्त पंधरा महिन्याचं कालवड आहे, बघू शकताय. जरा सोडा त्याला. तर बघू शकता, घ्या पुढे घ्या थोडं. बऱ्याच शेतकरी मित्र टॉपचे कालवड दाखवायचे. बाजारात आलेलं टॉपचं कालवड आहे, पंधरा महिन्याचं, किंमत पंचावन्न हजार मालकाने सांगितले. कुठल्या ब्रेडमध्ये येते सांगता येईल काय?
प्युअर एच पाई.
प्युअर एच एफ आहे. बर, तर बघू शकताय मित्रांनो हे मोठ्या दडाला वगैरे चांगला आहे.
काय
माझ्यावर आलं काय?
आलतं एकदा भरलेलं नाही.
भरलं नाही काय? बर,
वीस हजार.
तर मित्रांनो बघू शकता हे.
मीच आहे, मीच आहे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहुल जगन्नाथ जावीर पळसी आपला.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस त्र्याऐंशी चौदा छप्पन छप्पन.
सत्त्याण्णव तीस त्र्याऐंशी चौदा छप्पन. ठीक आहे. तर मित्रांनो गिरायक आल्यामुळं त्या ठिकाणी गेलेले आहेत.
पाडी आहे थांबा.
नमस्कार बाया, कुठल्या गावचा आहे?
बोला की. तरंगफळ तरंगफळ.
तालुका माळशिरस.
माळशिरस.
हे तुमच्याकडला आहे?
हां.
किती महिन्याचा आहे? कुठलं?
हे दोन्ही हे जोड.
हे दोन्ही पण काय?
हां.
बरं, हे किती महिन्याचं आहे?
हे आठ महिन्याचं, ते आठ महिन्याचं.
आठ आठ महिने हे दोन्ही पण, हे आणि हे काळं. बरं, किती किंमत सांगताय जोड्याची?
जोडी पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार जोडी किंमत. कितीपर्यंत मागते ती
मागणी आहे पंधरा पंधरापासून
जोडीला एकाला?
एकाची.
पंधरा म्हणजे तीस हजारापर्यंत मागते ती म्हणा.
हां.
तर मित्रांनो बघू शकताय हे पंधरा पंधरा महिने दोन कालवडे द्या. ही काय चामखीळ आहे काय त्याला?
हां, चमकळे.
जन्मताच आहे तसं?
नाही, आता तरी ते लावलीत पण ते सुटली नाही व्यवस्थित.
बर, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर तरंगे.
हां,
मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर त्र्याण्णव शेहेचाळीस ऐंशी.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
बोलाय. नमस्कार. चिंचोले.
चिंचोली, तालुका सांगोला तालुका चिंचोली.
सांगोला.
किती महिन्याचा आहे?
हे सात आठ महिन्यात आहे.
आठ महिन्याचा आहे.
होय.
बरं, दात लावला बिवलाय नाही का?
नाही लावला.
तर मित्रांनो बघू शकता आठ महिन्याचं कालवड आहे. अं, शेतकरी आहे का दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याजवळ आहे. किंमत किती सांगतो?
किंमत ही बावीस हजार.
बावीस हजार. बावीस हजार किंमत सांगितली मालकानं. कितीपर्यंत सुटेल?
ही सतरा अठरा हजार.
सतरा पुढं सोडायचं आहे.
हा.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कामसिद्ध बंडू वाघमोडे.
वाघमोडे. हा, मोबाईल नंबर
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकाहत्तर एक्क्याण्णव झिरो चार.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकाहत्तर एक्क्याण्णव झिरो चार.
एक्क्याण्णव झिरो चार.
ठीक आहे भैया, धन्यवाद. एकच आहे ना. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. म्हसवडपाशी पळशी म्हणून गाव आहे.
म्हसवड पळशे.
हां, हे दोन वर्षाचा आहे.
किती महिन्याचा आहे? दात लावला आहे का?
दात लावलाय.
बरं, दिले का कसं आहे?
दिले आता.
आता व्यवहार झाला. कितीला झाला?
हा, व्यवहार झाला एकोणतीसला.
एकोणतीसला. गाभण आहे का?
गाभण नाही भरले आता एक महिना झाला.
एक महिना झाला भरलं, एकोणतीसला व्यवहार झाला.
हा,
व्यापाऱ्याला दिले शेतकऱ्याला?
हा, व्यापाऱ्यांनी नेले.
व्यापाऱ्याला नेले काय?
हा,
तर मित्रांनो बघू शकताय व्यापाऱ्याला त्या ठिकाणी दिले, शेतकरी आहेत मामा.
बेंगलोरवाल्यांनी नेले.
एकोणतीस हजारला.
हा, एक बाजार आज दिला जाय जरा दिलाय बाजार.
कसा आहे बाजार आजचा? दिलाय. बरं, कितीपर्यंत जायला पाहिजे होती पाडी?
तसं वासरू जायला त्या दात लावला म्हणून आता वासरू पस्तीसला जावं लागतं.
पस्तीसला जायला पाहिजे.
हा,
बरं, म्हणजे ही गाब जायच्या ह्याच्यातच आहे म्हणा आता.
गाप जाते आता ते भरले ती शेमीस त्याला.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव उत्तम जयराम खाडे,
हां,
राहणार पळशी, तालुका माण.
Mobile number
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याण्णव शेहेचाळीस एकसष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याण्णव शेहेचाळीस एकसष्ट. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आजचा कालवड बाजार अशा पद्धतीने भरला होता. कालवड बाजारात बऱ्यापैकी प्रतिसाद कमी असतो व्हिडिओला, तरी आपण आपल्या मागणीनुसार आपण कालवडीचा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच थांबू. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण असाच सपोर्ट करा. आपल्यासाठी आपण प्रत्येक रविवारी कालवड बाजार, बैल बाजार, म्हैस बाजार, संपूर्ण बाजार टाकण्याचा आपण प्रयत्न करू. धन्यवाद.